पाचोड हायवे रोडवर वाळू वाहतूक करणाऱ्या हायवानं रिक्षाला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं अपघात होऊन 13 जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज पाचोडजवळ झाली. अपघात होताच हायवा घटनास्थळावरून फरार झाला आहे. पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मुरमा फाटा येथे वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा आणि रिक्षाचा अपघात झाला. यामध्ये भरधाव वेगात आलेल्या हायवानं प्रवासी घेऊन जाणाऱ्या एका ॲपे रिक्षाला पाठीमागून जोरदार धडक दिली. जवळपास 13 जण जखमी झाले आहेत. मात्र अपघात होताच हायवा चालकानं वाळूच्या हायवासह घटनास्थळावरून भूम धूम ठोकली आहे. अपघाताची माहिती मिळताच पाचोड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना पुढील उपचारासाठी औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात हलविण्यात आला असून जखमीमध्ये 8 वृद्धांचा समावेश आहे. दरम्यान ही धडक इतकी जोरदार होती की यामध्ये रिक्षाचा चुराडा होऊन मोठं नुकसान झालंय. मात्र सुदैवानं जीवितहानी टळली. जखमी झालेल्या लोकांची नावं: कातडे सोपान केरुबा, रामभाऊ मुर्मा, लतीफा बी शेख कोळी बोडखा, शांताबाई मगरे कोळी बोडखा, प्रल्हाद चावरे कोळी बोडख, अंबादास चिडे, बाबूराव चावरे मुरमा, आदिल रज्जा कोळी बोडखा, चंपाबाई वाडेकर मुरमा, श्रीमंत मापारी, सुलताना शेख अशी जखमी झालेल्या लोकांची नावे आहेत. संकलन इम्तियाज शेख, बुलंद आवाज, विहामांडवा.